मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कापूस बाजारभाव. कापूस बाजारभावामध्ये महाराष्ट्रात आज बदल झालेला आहे. महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी किती कापूस बाजारभाव मिळाला आहे याची सविस्तर चर्चा आपण आज चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. सुरुवातीला बघूया महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाचे मार्केट रेट आहे. मानवत असेल, हिंगणघाट असेल, उमरेड असेल, पारशिवनी असेल, काटोल असेल, भिवापूर असेल, समुद्रपूर असेल. आज सर्वाधिक कापूस बाजारभाव जो मिळाला आहे तो मिळाला आहे हिंगणघाट या शहरामध्ये 8100 रुपये क्विंटल. तसेच मनवतमध्ये सुद्धा प्रति क्विंटल 8000चा बाजारभाव मिळाला आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या टॉप मार्केटचा कापूस मार्केट रेट. पहिलं मार्केट जे आहे सावनेर मार्केट, 650 क्विंटल आवक 7300 ते 7500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आपल्याला सावनेर शहरामध्ये पाहायला मिळतो. मानवत 1650 क्विंटल एवढी आवक आली आहे, 7650 ते 8150 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मानवत शहरामध्ये. सरासरी दर 76 ते 81.5. सिंधी सेलू 350 क्विंटल आवक आले, 7550 ते 8100 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सिंधी सेलू शहरामध्ये आहे. हिंगणघाट 1500 क्विंटल आवक आले, 6700 ते 8100 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव हिंगणघाट शहरामध्ये. सरासरी दर 67 ते 81 रुपये. अमरावतीमध्ये चांगली आवक आलेली आहे, 105 क्विंटल 7675 ते 8100 रुपये. महाराष्ट्रामध्ये सरासरी बाजारभाव 75, 76 ते 80 रुपयाच्या घरात आजच्या मितीला चांगल्या कापसाला मिळत आहे. महाराष्ट्रातील मनवतमध्ये 8000चा टप्पा 8000, 8100पर्यंत बाजारभाव आहे. चला तर जाणून घेऊया महत्त्वाच्या मार्केटमधील टॉप कापूस मार्केट रेट. महत्त्वामध्ये अमरावती 8000, सावनेर 7400, हिंगणघाट 8010, सिंधी सेलू 7960 रुपये प्रति क्विंटल. सरासरी दर जर बघितला 75 ते 80 रुपये प्रति किलो बाजारभाव आहे. तसेच इतर महत्त्वाच्या शहरामध्ये कळमेश्वर 7600, मानवत 8000, हिंगणघाट 800, वर्धा 7850, सिंधी सेलू 7935 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रामध्ये कापूस आता थोड्याच दिवस विक्री होणार आहे, त्यानंतर पावसाळ्यामध्ये विक्री बंद असणार आहे. याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घेणे गरजेचं आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.